नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. आणि विनोदाची आतिषबाजी जी आहे ती दोन हजार तेवीसमध्ये देखील होणार आहे, कारण पोस्ट ऑफिस उघडं आहे ही नवी मालिका, काही विशिष्ट भागांची ही मालिका बघायला मिळणार आहे आणि तीच हास्य जत्रेतील जे विनोदवीर आहेत ते तुम्हाला यातही बघायला मिळतील. आणि त्याच निमित्तानं अरुण सर आणि प्रभाकर सर आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर आणि हॅपी न्यू इयर. नवीन वर्षात नवी मालिका घेऊन येत आहेत आणि पुन्हा एकदा म्हणजे हास्यजत्रा तर सुरूच आहे आणि कॉमेडीचा आता डबल डोस आहे प्रेक्षकांना.
येस येस तर अ, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या जाम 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 भारी शुभेच्छा.
आणि ये बात.
हं.
<laughs>
हां, अ, माझ्याकडून सुद्धा संपूर्ण आमच्या रसिक प्रेक्षकांना आम आमच्या डोक्यावर ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काय समजले? हां.
पुन्हा एकदा ती टीम म्हणजे तुमच्या हास्यजत्रेच्या सेटवर आल्यावर पण नाही का कुटुंबाची फिलिंग फिलिंग असते की तुम्ही एक सगळी छान फॅमिली आहे आणि हे टीमवर्क आम्हाला याही मालिकेत बघायला मिळणार आहे.
हो हो.
काय काय इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, तुमचे कॅरेक्टर्स असतील आणि सगळ्या.
मग खरं तर म्हणजे या मालिकेतले आहेतच, म्हणजे महाराष्ट्राच्या हास्यजत्रेतील लोकं आहेतच, पण आणखीन याच्यात काही लोकं जसं अ, आहेत जी म्हणजे मकरंदजी आहेत, अ, घारे सर आहेत,
हां
संदेश
अ, संदेश उपशाम आहेत, अ, अ- हां आशुतोष, अशी अनेक मंडळी जी आहेत ती तुम्हाला म्हणजे त्यांनी आपल्याकडे काम आधी केलेलं आहे, पण पुन्हा एकदा या सिरियलच्या माध्यमातून तुमच्या भेटीला येणार आहेत.
आशुतोष आहे.
अ, माझ्या कॅरेक्टरबद्दल म्हणाल तर माझं नाव पांडुरंग कदम माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. अ, खरं तर ही जी आहे पोस्ट ऑफिसची जी गल्ली आहे ती कदम गल्ली म्हणून नावाने फेमस असते आणि अम, अम, म्हणजे आमचे वडील या गल्लीचे मालक अ, त्या काळात होते.
बरं
पण भविष्यामध्ये अ, तुम्हाला माहिती आहे म्हणजे परपंच आणि सगळ्या संसार आणि दोन बायका असल्यामुळे त्यातलं काही राहिलं नाही. फक्त आता एक किराणा म्हणून कदम राहिलेला आहे.
हं.
पण आमच्या बाबांनी त्या काळामध्ये पोस्टसाठी अ, भाड्याने जागा दिली होती, ती हे पोस्ट ऑफिस आहे.
बरं.
आणि मग ते केसेस अमुक तमुक असल्यामुळे अ, आजही ते पोस्ट ऑफिस थकलेलं आहे, म्हणजे भाडं थकलं आहे पोस्ट ऑफिसचं.
हं.
अ, जी जागा आम्ही दिली वापरायला त्याचं भाडं वेळोवेळी मिळत नाही आणि त्यासाठी फ्रस्ट्रेशन असलेला एक अ, जे आहे कॅरेक्टर ते कायम पोस्टात येऊन भांडणं करत असतात.
बरं.
तो फ्लेवर तुम्हाला बघायला मिळेल याच्यात.
तुम्ही
अ, मी पोस्टमनची भूमिका करतोय. पोस्टमन हा फार अ, सगळ्यांच्या घरातला जवळचा. अ, तो आपली खुशाली घेऊन येतो, पत्र घेऊन येतो, मनी ऑर्डर घेऊन येतो, अ, तार घेऊन येतो. तर ती भूमिका माझ्या वाट्याला आली. नव्वदच्या दशकातली ही गोष्ट, म्हणजे त्या काळी पोस्ट होतं, नंतर कालांतराने पोस्ट गेलं आणि मग बऱ्याचशा गोष्टी आल्या. तेव्हा टेलिफोन होता अ, गावामध्ये. अ, म्हणजे एखाद्या गावामध्ये असला तर टेलिफोन एक दुसऱ्या ठिकाणी असला तर असायचा,
म्हणजे ज- बऱ्यापैकी ज्याला घरात पैसे बिसे आहेत.
आहेत त्यांच्याकडे असायचा. आणि ती पोस्टमनची भूमिका मला करायला मिळते, कारण पोस्टमन मी स्वतः अनुभवलं आहे. अनुभवलं म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये मी अ, हा काळ पाहिलेला, नव्वदच्या दशकातला, सत्त्याण्णवच्या काळातला. त्याच्यामुळे पत्र येणं, पत्र वाचणं, पत्र पाठवणं या सगळ्या गोष्टी मी अनुभवल्यात. मनी ऑर्डर येणं आणि त्या पत्रातला मजकूर वाचून डोळ्यात पाणी येणं, ह्या सगळ्या गोष्टी मी अनुभवल्यात.
हं. हो हो हो.
अ, त्या आजच्या ह्या पिढीला ह्या पोस्टाची गोष्ट बघायला मिळणार आहे.
ज्या लोकांनी अनुभवलं आहे त्यांना परत आणखी तिकडे घेऊन जाणारा पोस्ट नॉस्टॅल्जिया होणार आहे.
नॉस्टॅल्जिया. नक्कीच.
तर ही नक्कीच सिरियल आमच्या आता येते, तुम्ही बघालच.
खरं तर म्हणजे अ, त्या काळात लोकांनी पत्रव्यवहार ज्यांनी अ, पाहिलाय, बघितलाय, ते तर रिलेट करतीलच. पण नवीन पिढीला की हे नेमकं काय बाबा किंवा असं म्हणजे काय असतं, ते सुद्धा नवीन ती गंमत बघायला मिळणार आहे या सिरियलच्या माध्यमातून.
हां. नक्कीच. आणि मला वाटतं आधुनिकीकरणामुळे कुठेतरी ना अ, ते नव्वदच्या दशकातला तो सगळ्या गोष्टींचा अनुभव अ, आताच्या पिढीला घेता आलेला नाही आहे आणि या मालिकेतून अ, ते येईल. आणि मी सेटचा उल्लेख करेल कारण खूप इंटरेस्टिंग सेट आहे हा. किती छान वाटतं इकडे ती अ, पत्रपेटी असेल, मागे हा पोस्ट.
<chuckles> म्हणजे जुना अ, जुन्या त्या काळातला प- तुम्हाला परिसर किंवा माहोल वाटतोय आता.
माहोल
हं.
मुळात आता काय झालंय हल्ली अ, आपल्या सगळ्याच लोकांना, म्हणजे आता आम्ही अ, तिकडे आलो ना या नवीन अ, दशकात, तर आम्हाला ना असं ना अ, सतत कायम चेंज करायची सवय झालेली आहे.
बरोबर. हां.
तर तेव्हा एकदा लिहिलं पत्रात ते फायनल, ते चेंज करता येत नव्हतं.
हं.
किंवा मध्ये आता आपण एखादा मेसेज केला तर त्याच्यामध्ये परत अ, हे कॉपी करून त्याच्यात काहीतरी अ, थोडंसं टाकून आपण पाठवू शकतो. पण तेव्हा जी काय भावना तुमची इथे होती पत्रात लिहिलेली, तीच भावना तिथे पोचायची.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्याच्यात आंतरदेशीय पत्रातली ती वेगळीच भावना असायची, कारण ती चिटकूनच आतमध्ये पॅक टाकायचं मजकूर.
मजबूत राहायचा,
हा तो मजकूर सगळ्यांसाठी जनरल नसायचा.
हं.
पूर्वी कसं मास्तर वाचायचे किंवा पोस्टमनसुद्धा वाचायचे.
हो.
म्हणून ते लोकांनी की आपली जी आतली भावना आहे, अमुक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्या फक्त आपल्याच माणसाला पोचण्यासाठी ते आंतरदेशीय पत्र असायचं. ते पत्र तुम्ही इकडे याच्यात टाकायचे. याच्यात टाकल्यानंतर बी दहा वेळा लोक मागे वळून बघायचे, कुठं चिटकलं तर नाही रे, अडकलं नाही, नाही तर जाणार नाही.
अडकलं नाही ना,
म्हणून ते व्यवस्थित असा हात टाकून अ, आत करायचे.
हात टाकून बघायचं.
मग ते इथे कुलूप असायचं, ते प पोस्टमन दादा यायचे, ते काढायचे, ते पत्रे सगळी घेऊन जायचे अ, एका ठिकाणी आणि त्याचं शॉर्टआउट करायचे.
हो.
म्हणजे कुंभारखानीतलं, सावर्ड्याचं, आसुर्ड्याचं, कणकवलीचं, ह्याचे त्याच्या सगळ्यांवर स्टॅम्प पडायचे
इथलं
बरोबर, बरोबर.
आणि त्या त्या एरियातली लोकं ते घेऊन जायचं. म्हणजे हा प्रवास खूप मोठा आणि प्रामाणिकपणे केलेला प्रवास त्या काळातला. आजही ही मंडळी प्रामाणिकपणे करतात या सगळ्या गोष्टी, कारण आता ब- म- बरेच जी चर्चा होते ती फारच, कारण हे आम्ही जे दाखवतोय ते त्यावेळेच्या सगळ्या गोष्टी गमती आमती सगळ्या आहेत त्या त्या लोकांनी आत्ता त्या अं,
Right, right. मोबाईल फोन तर नसेलच मग.
मोबाईल म्हणजे नावच नव्हतं मोबाईल.
<laughs> नाही नाही
बरोबर.
मोबाईल हे नाव सुद्धा नव्हतं.
म्हणजे तो सुद्धा जो टेलिफोन असायचा ना, तो सुद्धा ऑफिसमध्ये एकच, तो
कॉईन टाकून
हां.
मेन बॉसचा असायचा, सगळीकडे असायचा नाही. आणि मग तो इकडे पैसे टाकून कॉईन असणारा, असे ती त्यावेळची गंमत आहे.
बरोबर.
तेव्हा आत्ता तुम्हाला मोबाईल फार कमी दिसणार आहे, ती गंमतच नसणार आहे.
हो. हो, म्हणजे ते टेलिफोन असतील, अ, कॅसेट्स असतील, रेडिओ असेल, पोस्ट, पत्र या सगळ्या गोष्टी त्याचा अनुभव या मालिकेतून घेता येणार आहे.
हो हो हो.
पण अ, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, तुमचं पहिलं पत्र कोणाला लिहिलं होतं? पहिल्यांदा पत्र अ,
हं.
मी माझ्या वडिलांना लिहिलं होतं पत्र.
बरं.
वडील मिलिटरीत होते. अ, मी शाळेत होतो तेव्हा आम्हाला लिहायला वाचायला मी शिकलो होतो. तर अ, आईसुद्धा शिकलेली होती माझी.
हां.
तर अ, वडिलांचं पत्र आलं की आपल्या इकडची खुशाली कळवण्यासाठी ते पत्र लिहिलं जायचं. ते मी वडिलांना तेव्हा पत्र म्हणजे आईने, आई मजकूर सांगायची अ, आणि मग ते मी लिहायचं.
ओके.
ते मी पहिलं वडिलांना पत्र लिहिलं होतं. कारण वडील मिलिटरीत असल्यामुळे ते वर्षातून त्यांना दोन महिने सुट्टी असायची.
बरं.
तेवढाच आमचा त्यांच्याबरोबर संबंध यायचा रिटायर्ड होईपर्यंत.
हं, हं.
त्याच्यामुळे वारंवार पत्र लिहायला. नंतर माझा मोठा भाऊ मुंबईत गेला, त्याला मी पत्र लिहायचो.
हं.
आणि अ, आपण अ, गावामध्ये कसं शिकलेली जी माणसं होती त्यांच्याकडनं पत्र लिहून घ्यायचे. मग ते आपल्या घरातलंच नाही, आजूबाजूच्या लोकांचं सुद्धा किंवा वाचून दाखवणं, ह्याच्यात फार गंमत होती.
हं.
अ, असं सगळं खुशाली. मग ते लिहिताना पत्र मध्येच आपलं पण एक वाक्य लिहायचं, माझ्याकडून तुम्हाला सप्रेम नमस्कार, ही एक वाक्य त्याच्यात आपण
हं.
आणि पूर्वीच्या काळातली ती विनम्रता होती.
ॲड करायचं. होती.
हो.
अ, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आत्ता तो राहिलेलाच नाही ना. म्हणजे म्हणजे तो आता रामराम पण नाही राहिला, नमस्कार नाही.
आता ते फक्त WhatsApp पुरतं राहिलं ना?
Good morning, good morning, good afternoon, good night असं ते सगळं होतं.
<chuckles> राइट.
म्हणजे हल्ली इतके लोक आळशी झालेत ना, आता ते मेसेज होता जेवण सुद्धा पूर्ण लिहित नाही, जे लिहितात आणि वन लिहितात, जेवण झालं का.
शॉर्ट फॉर्म झालेले आहेत.
हा म्हणजे आपण त्या काय किती गोष्टी हरवत चाललेलो आहोत.
सर, तुम तुम्ही लिहिलेलं पहिलं पत्र?
पत्र मी पहिले, कारण आम्ही तीन नंबरचा असल्यामुळे मोठा भाऊ, वडील किंवा आई हेच पत्र व्यवहार करायचे. मला माझ्यापर्यंत ती वेळ आली नाही. पण शाळेत चिठ्ठ्या चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत, मित्र मैत्रिणी चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत आणि काही मैत्रिणी चिठ्ठ्या माझ्यापर्यंत पोचल्याच नाही.
लिहिलेले आहे.
मित्रांनी मध्येच वेगळ्या चुकीच्या चिठ्ठ्या लिहून माझा मला विनयभंग म्हणजे मला इकडे भेटायला बोलवून तिकडे भेटायला, मी जाऊन तिकडे उभा राहायचो, कोणी यायचं पण नाही. असं अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत शाळेत असताना.
झालेले आहेत, बरोबर झालेले आहेत.
खूप खूप विनोदी किस्से आहेत हां, हे तुमचे खरं तर. पण अ, सर आता दोन हजार तेवीस मध्ये ही मालिका येते. दोन हजार बावीस हे वर्ष म्हणजे रोलर कोस्टर राईड असेल की बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत.
बरोबर.
पण दोन हजार बावीस हे वर्ष तुमच्यासाठी क- कसं होतं आणि अ, खास कोणती आठवण किंवा खास क्षण जर जो क्षण तुम्हाला दोन हजार बावीस मध्ये जो कायम हृदयाच्या जवळ राहील?
नाही, दोन हजारचं आता काय नाही, पण मी एकच सांगतो की आजही आमच्याकडे पोस्टमननी कुठलंही पार्सल आलं तर समजा आम्ही घरी नसलो ना, तर त्यांचा एक फोन येतो की तुम आम्ही तुमच्या घरी आलो होतो, पण तुम्ही नसल्यामुळे ते तुम्हाला देता नाही आलं, तुम्ही जेव्हा याल तेव्हा आता तुम्ही पोस्ट पोस्टात या, तुमचं पार्सल घेऊन जा. हे आजही प्रामाणिकपणे काम त्यांचं चालू आहे, त्यांचं काम ते करतात आहे.
नाही, हे झालं पोस्टाच्या बाबतीत.
हां,
पण दोन हजार बावीस एकूण हे वर्ष जर मी विचारलं तुम्हाला. हां.
अच्छा, हे तुम्ही लॉकडाऊनचं म्हणताय.
नाही, लॉकडाऊन आहे हा. दोन हजार बावीस या वर्षात अ, बऱ्याच गोष्टी असतील किंवा हास्य जत्राला मिळणारा प्रतिसाद असेल, अ, तु- तुमच्या अ, मुलीसोबतचं जे नातं जे आहे ते असेल.
हो.
दोन हजार बावीस मधलं एखादी खास आठवण जी जवळची आहे.
एक तर म्हणजे आम्ही एकतर नव्वद सालापासून मी काम करतो या क्षेत्रामध्ये, प्रोफेशनल नाटकांपासून तर सिरियल केलेले आहेत, सिनेमे केलेले आहेत, हिंदी सिनेमे, जाहिरातीसुद्धा मी केलेल्या आहेत.
अगदी, अगदी. अगदी.
पण महाराष्ट्राची हास्यजत्रा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, प्रत्येक कलाकार घराघरात पोचलेला आहे आणि त्याचा आनंद जास्त होतो आहे.
अगदी, अगदी.
म्हणजे एकतर कॉमेडी एक्सप्रेसपासून मी काम करतो आहे, तर कॉमेडी एक्सप्रेस नंतर मध्ये अजून एक दोन तीन सिरियल विनोदी झाले, मग बुलेट ट्रेन, ढोलकीच्या तालावर, हास्यजत्रा आणि मेन म्हणजे विश्वास दोन्ही गोस्वामी म्हणजे सचिन गोस्वामी, सचिन मोठे यांनी विश्वास टाकला आणि पुन्हा एकदा मला पोस्ट ऑफिससाठी मला त्यांनी विचारलं.
अगदी, अगदी. हं. बरोबर.
म्हणजे त्यांचा खरंच माझ्यावरती खूप विश्वास आहे की बाबा अरुण कदम याच्यातसुद्धा चांगलं काम करेल म्हणून त्यांनी मला घेतले.
हां.
त्यांचे मनापासून आभार. आणि दोन हजार बावीसमध्ये माझ्यासाठी तर खूप आनंद, कारण अनेक गोष्टी घडल्या. म्हणजे मुलीचं लग्न म्हणा, म्हणजे जो आईवडिलांना एक असतं की आपल्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याचा संसार थाटला पाहिजे आणि ते व्यवस्थित चालला पाहिजे, तर त्याचा आनंद दोन हजार बावीसमध्ये मी घेतलेला आहे.
हो. अगदी. हं.
मला मी त्याच्यासाठी खरंच माझ्या कुटुंबातल्या किंवा सगळ्या मित्रपरिवारांना thanks म्हणेन, कारण माझ्या मुलीच्या लग्नात सगळी मंडळी आली होती.
अरे वा. सर, तुमच्यासाठी खास क्षण बा-, दोन हजार बावीस.
दोन हजार बावीस साल म्हणजे कसं आहे, मी खूप वर्ष अ, नाटक नाट्यसृष्टी असेल, सिनेमा असेल, सिरियल्स माध्यमातनं अ, सतत लोकांसमोर येतोय. पण अ, आमची जी महाराष्ट्राची हास्य जत्रा आहे ही ह्या ह्या दोन हजार बावीस ही दोन हजार एकवीस बावीस थोडं मध्ये लॉकडाऊनचा पिरियड गेला, लॉकडाऊनमध्ये ही सिरियल प्रचंड लोकं पाहायला लागले आणि दोन हजार बावीस साली ती इतक्या टॉपला गेली.
हं.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुसता महाराष्ट्रीयन माणूस नाही, मग गुजराती असेल, साऊथ इंडियन असेल, नेपाळी असेल, भैया असेल, विविध भाषातले जे लोक आहेत, बोलणारे भाषा आहेत, तिथपर्यंत आमची ही कारकीर्द पोचलेली आहे. आमची ही मालिका म्हणजे आमचा हास्यजत्रा हा शो पोचलेला आहे. तर दोन हजार बावीस साल याच्यासाठी मोठं आहे की इतकी वर्ष मी काम करतो, ज्यासाठी आपण करत असतो ते दोन हजार बावीस सालाने मला ते दिलंय हास्य जत्रेमुळे की आज मी घराघरात पोचलो.
करेक्ट दिल. हां,
ज्यासाठी मी कष्ट करत होतो, स्ट्रगल करत होतो, तिथपर्यंत पोचलोय आणि लोकांनी मला स्वीकारलंय.
हो हो
तर ह्याच्या पुढे पण त्यांनी मला स्वीकारावं, वेगवेगळे मी प्रयोग करण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर ह्याच्यासाठी मी महाराष्ट्राची हास्य जत्रा, सोनी मराठी, सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सर आणि माझ्यासोबत करणारे तंत्रज्ञ आणि कलाकार मंडळी यांचे मी फार आभारी आहेत. की कसं आहे, कुठलीही गोष्ट टीमवर्कनं होते आणि जोपर्यंत टीमवर्क चांगलं होत नाही तोपर्यंत ती गोष्ट कुठलीही सक्सेस होत नाही.
हो हो
तर आमच्या हास्यजत्रेतलं टीमवर्क अतिशय सुंदर असल्यामुळे तो शो हिट झाला. तशीच ही आता ही सिरियल जी येते तेच टीमवर्क आहे.
हो.
तर ही सिरियलसुद्धा लोकांना प्रचंड आवडेल असं मला गॅरंटी वाटते.
हां, म्हणजे मुळात कसं, एकतर आम्ही कुठलाही कॅरेक्टर करताना आम्ही रुबाबदार दिसण्यासाठी कॉस्ट्युम डिपार्टमेंट आहे, आम्ही छान दिसण्यासाठी मेकअप दादा आहेत, त्याच्यात विग लावायचा का नाही ही क्रिएटिव्ह टीम असते, आमचे ए डी आहेत किंवा ही, आणि आम्ही छान दिसतोय किंवा माझा एखादा विनोदी किंवा एक रिॲक्शन टिपणं ह्याच्यासाठी कॅमेरामन, तर ही सगळी मंडळी मिळून ह्या सगळ्या लोकांनी आम्हाला मोठं केलेलं आहे.
हां.
त्याच्यामुळे आम्ही काम करतोय किंवा त्याच्यामुळे आम्ही लोकांपर्यंत दिसतोय. ह्या मंडळीसाठी खरंच दोन हजार बावीससाठी मी त्यांचा आभारी राहीन.
वाव, खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं दोन हजार बावीस प्रमाणे आता दोन हजार तेवीस हे वर्ष देखील खूप छान जाईल आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत आणि अ, ही जी मालिका आहे त्याला प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळू देत, कारण आता हास्यजत्रा तर सुरू आहे पण ही नवी मालिका त्यामुळे अ, विनोदाचा तडका डबल धमाका आपण म्हणूयात. सो ते अनुभवायला मिळणार आहे प्रेक्षकांना. तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. तर पाच जानेवारीपासून सोनी मराठीवर रात्री नऊ वाजता गुरुवार, शुक्रवार, शनिवार नक्की बघा. पोस्ट ऑफिस उघडा आहे.
उघडा आहे. तर खरं तर मी अगदी सुरुवातीपासून सांगेन की आमचे दोन्ही सचिन सर म्हणजे मोठे आणि गोस्वामी सर, आमची लेखक मंडळी, या सगळ्यांच्यामुळे आम्ही लोकांपर्यंत पोचलो. तसंच ही सुद्धा आता तशाच माध्यमातून, कारण यालाही अनेक लेखक असणार आहेत, या याला या ह्या कथा जरी एक असली तरी लिखाण करणारी मंडळी अनेक आहेत आणि आमच्या सरांचं याच्यावर हा लक्ष असणारच आहे. तर ह्या सिरियलसाठी तुम्हा सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना मनापासून आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या जाम जाम भारी शुभेच्छा.
आणि ही मालिका आवडल्यावर पत्र नक्की पाठवा या कलाकारांना.
येस येस, खरंच पाठवा, आम्ही आवर्जून वाचू.
हो हो, मला तसं खरं हां म्हणजे मला असं वाटतं
तुमचं पत्र आलं तर आम्ही पण तुम्हाला पाठवू.
हां हो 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 आणि मी ज्यांनी मला पत्र लिहिले त्यांना मी आंतरदेशी पत्र पाठवेन.
<laughs>
<laughs> शुभेच्छा सर, thank you.